नमस्कार शिवभक्तांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी आपल्याला एक उपाय सांगितला आहे, तो कशासाठी आणि काय आहे ते आपण बघूया. समजा तुमचे पैसे कुठे अडकले असतील किंवा एखादे खूप महत्त्वाचे काम असेल पण खूप वर्षांपासून ते होत नसेल, त्यात नेहमी अडथळा येत असेल, अशावेळी पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी शिवमहापुराणमध्ये आपल्याला एक उपाय सांगितला आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच बेलपत्र आणि एक पांढरे फूल म्हणजे सफेद पुष्प आपल्याला लागणार आहेत. जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो तेव्हा आपल्याला शिवलिंगावर सगळ्यात अगोदर जी पाच बेलपत्र आहेत ती अर्पण करायची आहेत आणि त्याच्यावर जे पांढरे फूल आहे ते अर्पण करायचे आहे. पाच बेलपत्र आणि एक पांढरे फूल अर्पण करून झाल्याच्यानंतर एक लोटा जल आपल्याला कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन अर्पण करायचे आहे. हे जल आपल्याला एकदम हळूहळू महादेवांना अर्पण करायचे आहे. जल अर्पण करताना आपले जे काम अडकले आहे ते महादेवांना सांगायचे आणि प्रार्थना करायची. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा जल आपण शिवलिंगावर अर्पण करत असतो ते जल आपल्याला जास्त वरतून अर्पण करायचे नाही आहे. पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी सांगितले आहे की जे जल आपण शिवलिंगावर अर्पण करतो तेव्हा ते जास्त वरून अर्पण करू नये. अर्पण करताना त्याचे शिंतोडे आपल्या अंगावर पडायला नको. शिवलिंगाच्या थोडेसेच वरतून आपल्याला हे जल अर्पण करायचे आहे. तर मग शिवभक्तांनो, हा उपाय तुम्ही एकदा नक्की करून बघा. धन्यवाद.